श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावणातील एकादशी म्हणजे putrda ekadashi. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच व्रत केल्यास अपत्य सुख मिळते. हे व्रत वर्षातून दोनदा पाळले जाते. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार पहिली putrda ekadashi ही श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, जी शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी आहे. तर दुसरी putrda ekadashi ही पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. श्रावण महिन्यात भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा, भगवान शिवशंकरांबरोबर जर आपण भगवान विष्णूंचे पूजन केलं तर त्याचं पुण्यही आपल्याला अनेक पटीने मिळतं. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पुत्र एका पुत्रदा एकादशीचे व्रत अवश्य करावे. असं मानलं जातं की हे व्रत केल्यास भगवान विष्णूंच्या विशेष कृपेने चांगले अपत्य प्राप्त होते. याशिवाय भगवान विष्णूंचा आशीर्वादही कायम राहतो. दशमीच्या तिथीपासून एकादशीच्या व्रताचे नियम पाळण्याची मान्यता आहे. उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक अन्न खावे. एकादशीला पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. त्यानंतर गृहमंदिरात दिवा लावून व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. पूजेमध्ये धूप, दिवा, फुले, फळे, फुलांच्या माळा, अक्षदा, नैवेद्य अशा सोळा वस्तू अर्पण कराव्यात. पूजेत अवश्य भगवान विष्णूंना तुळस अर्पण करावी. याशिवाय प्रत्येक पूजा अपूर्ण मानली जाते. त्यानंतर पुत्रदा एकादशीची कथा वाचून आरती करावी. भगवान विष्णूंचे स्मरण करून जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जर कुठे पिंपळाचे झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली आपण आवर्जून दीपदान करावा. इथे तुम्ही मग गव्हाच्या पिठाचे दिवे किंवा मातीची पंतीसुद्धा दीपदान म्हणून करू शकता. हे सर्व केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दोष, सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची कृपाही आपल्यावरती प्राप्त होत असते. श्रावण पुत्रदा एकादशीला घर धन धान्याने भरून जावं यासाठी काही छोटे छोटे उपाय केले जातात. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा. सर्वात प्रथम कर्जमुक्तीसाठी तुम्हाला पाच गोमती चक्रे लाल कपड्यात गुंडाळून तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूला ते अर्पण करायचे आहेत आणि पूजा संपल्यानंतर संध्याकाळी पैशांच्या ठिकाणी ते आपल्याला ठेवायचे आहेत. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी तुम्हाला कच्च्या दुधात तुळस केसर मिसळून त्याने तुम्हाला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. हे छोटे छोटे उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. आता पुत्रदा एकादशीचा अर्थच आहे की ही एकादशी आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या मुलामुलींसाठी धरायची असते. जर कोणाला पुत्रप्राप्ती नसेल तर पुत्रप्राप्तीसाठी एकादशीचं व्रत केलं जातं.
तर त्यासाठीच आपल्या घरातील जे मुलं मुली आहेत तर त्यांच्या जीवनामध्ये भगवान विष्णूंचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा. त्यांचा स्वभाव जो हट्टी चिडचिडा आहेत, त्यांच्यावरती कोणते विघ्न येत आहेत, दोष आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, या सर्व संकटांपासून, सर्व अडचणींपासून त्यांना सुटका मिळावी यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. आपल्याला आता तुळशीला मुलांसाठी एक वस्तू अर्पण करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा ते बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला सर्वांना रक्षासूत्र माहीत आहे. लाल कलरचं जे रक्षासूत्र असतं बघा, तर ते लाल कलरचं ल रक्षासूत्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ते थोड्याशा मोठ्या आकाराचं घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. पाच लवंगा घेतल्यानंतर तुम्हाला तुळशी मातेसमोर बसायचं आहे. एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि तुळशी मातेसमोर बसायचं आहे. आता हे जे रक्षासूत्र घेतलेलं आहे तर त्या रक्षासूत्रामध्ये तुम्हाला पहिली लवंग घ्यायची आहे आणि ती पहिली लवंग तुम्हाला त्या रक्षासूत्रात बांधायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे रक्षासूत्रामध्ये लवंग बांधणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप झाल्यानंतर परत पुढची लवंग घ्यायची आणि परत त्या रक्षासूत्रात बांधायची. असं तुम्हाला पाच वेळेस बांधायचं आहे आणि पाच वेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. थोड्या थोड्या अंतरावरती तुम्ही ह्या लवंगा बांधू शकता. त्याच्यानंतर हे जे रक्षासूत्र आपण तयार केलेलं आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला बसून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की मुलांच्या जीवनातील जे काही संकट, विघ्न, दोष, अडचणी आहेत तर ते दूर कर आणि त्याचबरोबर कोणतेही विघ्न त्यांच्यावरती येऊन देऊ नको, त्यांची प्रत्येक कामामध्ये प्रगती कर, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुळशी मातेला हे जे रक्षासूत्र आपण तयार केलेलं आहे बघा, तर ते तुम्हाला त्या तुळशी मातेच्या फांदीला किंवा तुळशी मातेला तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा भेटत असेल तर तिथे तुम्हाला हा जो धागा आपण तयार केलेला आहे तर तो तुम्हाला तिथे बांधायचा आहे. बांधल्यानंतर तिथेच बसून राहायचं. बसून राहून तिथे तुम्हाला एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, नाहीतर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तेही तुम्हाला तिथे मिळून जाईल. त्याच्यानंतर दुसरी सेवा जी तिथे तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तिथे तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण केल्यामुळे बघा सर्व जे काही दोष, विघ्न, संकटे आहेत तर ते दूर होतात. जर मुलं नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर त्या ज्या काही समस्या येत आहेत नोकरीमध्ये त्याही त्यांच्या दूर होतात. कारण एकदा की आपल्याकडे लक्ष्मी यायला लागली की त्यानंतर आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये अपयश हे येत नाही. आणि लक्ष्मी ज्यावेळेस आपल्या घरात येते तर त्यावेळेस आपोआपच घरातली व्यक्तींचा स्वभाव हा जो कुठे चिडचिडा हट्टी असतो, मुलांचा स्वभाव चिडचिडा हट्टी असतो, तर तो आपोआपच शांत होऊन जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे रक्षासूत्र तिथेच राहून द्यायचं आहे. आणि तुम्हाला असं वाटलं की आता हे रक्षासूत्र खराब झालेलं आहे, एक पंधरा वीस दिवसानंतर तुम्ही हे सोडून पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा अगदी साधा आणि सोपा उपाय हा पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला जमलंच तर हा उपाय तुम्ही सकाळी करा, नाहीसेल सकाळी टाईम तर तुम्ही संध्याकाळी करा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना घरामध्ये त्यावेळी सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावं. घर अगदी हा उपाय करत असताना पवित्र असावं. घरामध्ये गंगाजल वगैरे शिंपडून घ्या आणि त्यानंतर भगवान विष्णूंच्या घरामध्ये सेवा करायला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.